नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत माधुरी प्रवीण शिंदे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. त्यांना 3 वर्षांतर मुलगा झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करूया.
ताई, नाव काय तुमचं?
माधुरी प्रवीण शिंदे.
पत्ता?
राहणार जालना, पोस्ट ठाणा, ताजी, छत्रपती संभाजीनगर.
कसं वाटतं ताई तुम्हाला? तुम्ही आई झालात, मुलगा झाला, तुम्हाला पुत्ररत्न आलेला आहे.
मुलगा झाला तर आनंद होतोय आणि सरांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन वेळोवेळी केलेलं आहे आणि इथला पूर्ण स्टाफ पण वेळोवेळी आम्हाला पूर्ण मदत केलेली आहे.
अच्छा.
माझं नाव प्रवीण दत्तात्रय शिंदे. लग्नाच्या तिसऱ्या वर्षी मुलगा झाला सरांच्या मार्गदर्शनामुळं. त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार आणि इथला स्टाफ एकदम हेल्पफुल आहे, त्याबद्दल स्टाफचे आभार. धन्यवाद.
मॅडम, आप कुछ बताएंगे?
पेशंटला सरांचा म्हणजे ट्रीटमेंट खूपच आवडले आहे, कारण सर त्यांनी सुद्धा असंच कोणाकडून माहिती काढली होती की नाही, इथं व्यवस्थित पैकी ट्रीटमेंट दिली जाते आणि खरोखर यश येतच आणि त्यांनी स्वतः हा अनुभव घेतलेला आहे आणि आज आम्ही ह्या पेशंटला डिस्चार्जही करतोय.
दादा, तुम्ही काय बोलणार? काही नाही? ठीक. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार असतो. धन्यवाद.